संतोष पवार महाराज वाघोबा इकडे या. वाघोबा पवार महाराज त्यांना श्रीफळ देत आहेत. काय बोलतो तुम्ही घ्या, शूटिंग करा.
व्यवस्थित शूटिंग कर. राहिलं नाही पाहिजे.
महाराज त्यांना घ्या. वाघोबा पवार महाराज येळपणे त्यांना श्रीफळ देत आहेत. बाजीराव शूटिंग घ्या. इकडे करा, इकडे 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 तुम्ही असं व्हा. बाजीराव घ्या. घेतो द्या. पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सेना महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
रथाकडे या ना मग असे.
इकडे या, इकडे.
पवार महाराज नारळ मोकळा दिला तुम्ही, काय तरी द्यायला पाहिजे ना तुम्ही त्यांना.
पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सेना महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बाजीराव सर्वांनी शूटिंग घ्या. एक सुद्धा वारकरी राहता कामा नये. वारकरी दिंडीत आहेत का नाही घरच्याला दिसलं पाहिजे. आपल्या घरच्या मोबाईलवर Bajirao Deshmukh या नावाने सर्च करा, संपूर्ण दिंडी सोहळा पाहण्यास मिळेल. धन्यवाद, धन्यवाद.
नाव सांगा ना, नाव.
संत शिरोमणी सेना महाराज पायी दिंडी सोहळा Bajirao Deshmukh या नावाने सर्च करा. सर्व सेना महाराज दिंडी सोहळा आपल्याला घरी बसल्याला पाहायला मिळेल. आपले घरची दिंडीत आहेत का नाही हे सुद्धा पाहायला मिळेल. सर्वांनी चहा घेतला का? डॉक्टर गौरव नागवडे या ठिकाणी आले आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. या.